4 महिन्यांपूर्वी मुंबई येथील घरी कुटुंबियांसह उन्हाळी सुट्टीत दीर निघून गेल्याने त्याचा गैरफायदा घेत त्यांच्या भावजयीने मैत्रिणीच्या मदतीने तब्बल 59,85,300 रुपयांचा सोन्या चांदीचे दागिने लांबवले होते. या गुन्ह्याप्रकरणी मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तेव्हापासून पोलीस या गुन्ह्याचा तपास करत असताना संशयित आरोपी कांकरिया आणि तिची मैत्रीण अमृता ठक्कर यांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या. त्यांच्याकडून 46 लाख रुपये किमतीचे 52 तोळ्यांचे दागिने हस्तगत करण्यात यश आले आहे. मुंबई नाका पोलीस ठाण्याच्या हद्दीत 5 एप्रिल 2025 रोजी फिर्यादी मनोज कांकरिया यांच्या घरातून सुमारे 59,85,300 रुपये किमतीच्या मौल्यवान ऐवज चोरीला गेल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस निरीक्षक संतोष नरुटे, सहाय्यक निरीक्षक सुधीर पाटील, गुन्हे शोध पथकाचे उपनिरीक्षक समद बैग, रोहिदास सोनार आदींच्या पथकाने घटनास्थळी भेट देत पंचनामा केला. पोलीस तांत्रिक विश्लेषण सुरू ठेवत माग काढत होते. दरम्यान समद बेग यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून संशयित पूजा ही मुंबई इथे येणार असल्याचे समजले. संतोष नरुटे यांनी तातडीने महिला पोलिसांसह पथक तयार करून मुंबईला रवाना केले. तेथे सापळा रचून पोलिसांनी तिला ताब्यात घेतले. तिला विश्वासात घेत पोलीस कोठडीत अधिक चौकशी केली असता तिने तिच्या मैत्रिणीच्या मदतीने गुन्हा केल्याची कबुली दिली. यानंतर पोलिसांनी ठक्कर हिचा शोध घेण्यास सुरुवात करून गुजरातमधील अहमदाबाद येथे जाऊन सापळा रचून तिला ताब्यात घेतले. या दोघींना न्यायालयाने काही दिवसांपूर्वी जामिनावर सोडले आहे. या प्रकरणी अधिक तपास वेग हे करीत आहेत. वृत्तसंकलन रफिक सय्यद.